मी प्रमोद सस्ते, प्रगतीचळवळ युट्यूब चॅनलच्या दर्शकांचे स्वागत.
आम्ही चहा करायचा आहे, आम्ही जाईन खाली तो दिल करून त्याला सांगितलं मग.
मला माळेगाव सहकारी साखर कारखान्याची जी लढत आहे त्याचं चित्र आज स्पष्ट होत आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी आज अजितदादांचा निकाल जाहीर झाल्यानंतर ब वर्गातील अजितदादा यांचा विजय निश्चित झाल्यानंतर त्यांच्याच गटाचे प्रमुख जे आहेत जगताप साहेब, केशवबापू जगताप, जे पूर्ण कारखान्याचा ज्यांनी पारदर्शी कारभार केला असं व्यक्तिमत्व आपल्यासोबत बोलण्यासाठी आहे.
नाही तो गोड आहे फार.
नमस्ते बापू.
नमस्कार.
सर्वप्रथम आपण राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा हे निवडून आलेले आहेत, त्याबद्दल तुमचं अभिनंदन आहे. काय सांगाल, काय भावना आहेत?
दादा निवडून आले त्याबद्दल दादांचं हार्दिक अभिनंदन. आम्हा सर्वांना खूप मोठा आनंद झालेला आहे. आणि राहिलेले 20 उमेदवार ज्यांचं आता काउंटिंग चालू आहे, थोड्या वेळामध्ये किंवा 2-3 तासामध्ये सगळे निकाल जाहीर होतील कदाचित.
ओके.
आणि राहिलेले 20च्या 20 लोक अत्यंत चांगल्या मताधिक्यानं निवडून येतील हे आम्हाला 100% खात्री आहे. ही निवडणूक सामान्य सभासदांनी हातात घेतलेली आहे.
ओके.
आणि दादांचं जे नेतृत्व, हे व्यक्तिमत्व जे पहाटे 5 पासून रात्री 11 पर्यंत सतत कार्यरत असतं लोकांच्या कामासाठी, त्या नेतृत्वानं साखर कारखान्यात लक्ष घालावं की जेणेकरून आणखी आपल्याला 2 पैसे वाढवून मिळतील. दादांचा साखर कारखान्यामधला अभ्यास फार प्रचंड आहे, फार बारकाईने लक्ष असतं त्यांचं आणि काटकसर खूप प्रचंड असते. आणि ह्या व्यवसायामध्ये आणि कुठला व्यवसाय म्हटलं तर काटकसरीने तुम्ही काम केलं तर तुम्हाला जादाचे पैसे नफ्यामध्ये मिळतात.
हा विजय सामान्य सभासदांचा समजायचा आणि सामान्य सभासद ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या हितासाठी दादांनी या कारखान्यामध्ये लक्ष घातलं हे तुमचं मत येत आहे. आणि निश्चितपणे सामान्य सभासदांमध्ये दादांच्या विजयामुळे निश्चितपणे आनंद झाला असेल आणि येणाऱ्या काळामध्ये सहकारी साखर कारखान्याचं पूर्ण राज्याचं गणित जे आहे ते बदलणार हे आपण सांगताय.
निश्चित. हो,
मला सांगा, आपण गेले 4 ते 5 वर्ष कारखान्याचा कारभार पाहताय. या कारभारामध्ये पाहताना पाठीमागच्या आपले जे विरोधक होते त्यांच्या त्रुटी आपण दूर केल्या, कारखाना चांगल्या पद्धतीने चालवायचा प्रयत्न केला, आपल्यावरती एकही डाग नाहीये, हे या निवडणुकीचं चित्र आहे. आता येणाऱ्या काळामध्ये विस्तारीकरण असो, राज्याचं धोरण असो, AI असो, टेक्नॉलॉजी असो, असे अनेक जे उपक्रम आहेत हे दादांच्या माध्यमातून राबवले जातील आणि एक जागतिक लेवलला सहकार क्षेत्राचा कारखाना म्हणून माळेगाव रोल मॉडेल विकसित होऊ शकतं का?
बरोबर. निश्चितपणे होऊ शकतो. आता मागच्या वर्षी 4-5 महिन्यापूर्वी वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटने माळेगाव साखर कारखान्याला उत्कृष्ट आर्थिक व्यवस्थापनाचा महाराष्ट्राचा प्रथम क्रमांकाचा पुरस्कार दिला.
बर.
तो पुरस्कार असा आहे की महाराष्ट्रातले 100 खाजगी कारखाने आणि 100 सहकारी साखर कारखाने यांचं ऊसाचं कन्व्हर्शन साखरेमध्ये करताना जो काही खर्च येतो, उत्पादन खर्च, उत्पादन खर्च VSI कडे सगळं रेकॉर्ड असतंय.
वसंतदादा इन्स्टिट्यूट. उत्पादन खर्च,
आणि मग सगळ्यात कमीत कमी खर्च कोणता कारखाना करतोय, कमीत कमी खर्च करून, हा कोणतं कमीत कमी खर्च करून चांगली साखर कोण बनवतोय, हा एक पुरस्कार असतो.
माळेगाव सहकार.
हा पुरस्कार VSI ने माळेगावला दिला, माळेगावला दिला.
माळेगावला दिलेला आहे. अतिशय मानाचा तुरा ह्या माळेगाव सहकार साखर कारखान्याच्या.
म्हणजे माळेगाव कारखान्यानं खर्च कमी केला म्हणजे अर्थात ते पैसे कमी केले, खर्चाचे पैसे भावात जातात आणि भाव वाढतो माळेगावचा.
बरोबर. सभासदांना ऊस उत्पादक शेतकऱ्याला त्याचा फायदा होतोय.
हो, त्याचा फायदा होतो.
आज सकाळीच एक बातमी आलेली आहे की अजिंक्यतारा सहकार साखर कारखाना त्यांना एक पुरस्कार मिळाला राज्याचा. हे पुरस्कार मिळणं आणि प्रत्यक्षात जे अर्थव्यवस्था आहे किंवा जे धोरण आहे ह्याच्यामध्ये आता तुम्ही स्वतः गेले 4 ते 5 वर्ष हा कारभार बघताय. राज्य शासन असो केंद्र शासन असो, ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी ह्या धोरणामध्ये कुठले बदल व्हावेत अशा पद्धतीच्या काही सूचना आहेत का तुमच्या?
नाही, आता MSP चा दर सरकारने अलीकडं बऱ्याच वर्षामध्ये वाढवला नाही. Minimum sugar price MSP चा दर वाढवला नाही, त्यामुळं साखरेचे दर आता ज्या प्रमाणात पाहिजे तितके वाढलेले नाही.
Minimum sugar price ओके.
मध्यंतरी एक्सपोर्टचं धोरण जाहीर केलं त्यावेळी थोडा काही काळ, काही अल्पकाळ साखरेचे दर वाढले, परंतु एक्सपोर्ट संपलं की पुन्हा जाग्यावर आले.
ओके.
आता MSP आम्ही 3700 रुपयांना 3730, 40, 50 पर्यंत साखर विकतोय. एखादी M30 असेल तर M ची तर साखर 3800 पर्यंत जाते, परंतु ही साखर आता 4000 पर्यंत जायला पाहिजे.
बर.
आणि त्याला MSP कमीत कमी 3900 ते 3900 किंवा 4000 ही सरकारने जाहीर केली पाहिजे.
4
कारण 3-4 वर्ष काय झालंय, FRP किंमत वाढून येते, म्हणजे fair and remunerative price of sugar cane ह्याची वाढ होते दरवर्षी, दरवर्षी वाढ होते आणि दरवर्षी साखरेचा भाव तोच राहतो.
ओके. हा हा बरोबर.
त्यामुळे साखर कारखान्यात मेट्या कुठे यायला लागले तिथे जादाचे पैसे तुम्ही उसाला जादा पैसे द्यायला सांगताय, चांगली बाब आहे, परंतु पैसा उत्पन्न कुठून करायचा तो, तर तो साखरेतून झाला पाहिजे.
निश्चितपणे हा प्रतिटन जर आपल्याला दर द्यायचा असेल तर राज्य सरकार आणि केंद्र शासन यांच्यावरती आपल्याला अवलंबून राहावं लागतं हे आपण सांगताय. परंतु ह्याच्यामध्ये बाय प्रॉडक्ट जे आपण निर्मिती करतो,
बाय प्रॉडक्ट आपण करतो, पण एथेनॉलचं जे आता प्रोडक्शन आहे, आता 3700 रुपये साखर गेली तर एथेनॉल करायला परवडत नाही.
बरोबर.
तर सरकारचं धोरण असं आहे की आता मल्टीफ्युअल मध्ये एथेनॉल वापरात करा, तुम्ही धान्यावर करा, मकेचं करा, तुमच्या तांदळाचं करा, आणखी जे काय धान्य खराब व्हायला लागले.
त्याला पर्याय खूप उपलब्ध आहेत, फक्त साखरेवरतीच ते अवलंबून राहू शकत नाही.
हा, आणि पर्याय साखर शासनाचं धोरण असं असतंय का साखर उत्पन्न करणारे राज्य कमी आहेत आणि आपल्याला जी साखर उत्पन्न होते त्यात फारशी वाढ होण्याची काय शक्यता कमी आहे.
बर. शक्यता कमी आहे.
परंतु आता AIच्या माध्यमातून जे ऊसाचं उत्पादन वाढवायचा प्रयत्न चाललेला आहे, AIच्या माध्यमातून आपल्या कारखान्याच्या सर्व सभासदांना, शेतकऱ्यांना ऊसाचं उत्पादन वाढवता यावं म्हणून त्यांनी AIच्या आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये सामील व्हावं, परंतु त्याकरता 25,000 रुपयाचा खर्च येतोय आणि एकटा शेतकरी 25,000 खर्च करू शकत नाही, दादांना माहिती आहे.
ओके. कृत्रिम बुद्धिमत्ता. बरोबर.
म्हणून दादांनी त्यांना मदत देण्याकरता त्यांच्या प्रगतीपथावर त्यांना आणण्यासाठी महाराष्ट्र गव्हर्नमेंट 9,000 रुपये देणार, VSI 8,000 रुपये देणार, राहिलेले 8,000 रुपये सभासद आणि कारखाना या दोघांनी पेमेंट करायचं.
बर. बर.
म्हणजे सभासदावरचा, शेतकऱ्यावरचा इतका मोठा भार दादाने कमी केला की तुम्ही इन्व्हॉल्व व्हा, AI मध्ये या आणि 30-40% उत्पन्न वाढवून घ्या.
कमी केलेला आहे
त्यात तुम्हाला 30% खत कमी लागतं, 30% पाण्याची बचत होते, इतकं होऊन तुमचं उत्पन्न वाढतंय.
एकीकडे आपण सांगता AI कृत्रिम बुद्धिमत्तेचा भार कमी केलेला आहे. इतर ज्या दोन संस्था आहेत तो 8-8 हजार वगैरे भाव उचलणार म्हणतायत. आपण राहिलेला भार जो आहे तो शेतकरी आणि सभासद किंवा ऊस कारखाना असं जे उचलणार. दुसरीकडे दादांनी सांगता सभेमध्ये एक गोष्ट सांगितली की हार्वेस्टर्स म्हणजे आपल्याला ऊस तोडणे जे कामगार आहेत ते इथून पुढे मिळणार नाहीत आणि वस्तुस्थिती तशीच आहे.
हार्वेस्टिंग बरोबर.
कारण त्यांनी सांगितले की तिकडे त्यांना विचारतात की आम्ही पिढ्याने पिढ्या तुमचा ऊस कुठपर्यंत तोडायचा आणि शेतकरी जर स्वतः ऊस तोडायचा म्हटलं तर ते शक्य नाहीये. मग ह्याच्यामध्ये हार्वेस्टरचा उपयोग आणणार आहेत. आता आपण हार्वेस्टरचा विषय घेतल्यानंतर हार्वेस्टर खरेदीमध्ये अनुदानाचा घोटाळा आणि त्याच्यामध्ये बीडमधले एक प्रकार म्हणजे वाल्मिक कराड यांनी काही जे हार्वेस्टर मालक होते त्यांचं अनुदान लाटल्याचा प्रकार किंवा त्यांना मारहाण केल्याचा प्रकार आपण बघितला. एवढ्या मोठ्या रकमेचे व्यवहार करताना, हार्वेस्टर खरेदी करताना किंवा हार्वेस्टर तोडणी करताना जी यंत्रणा आपल्याला उभी करावी लागणार आहे त्यासाठी आपल्याला कारखान्यालाच पुढाकार घ्यावा लागणार आहे, कारखान्यालाच ती मनुष्यबळ यंत्रणा तयार करावी लागणार आहे. मग ह्या संदर्भात काही उपाययोजना आपण सुचवाल का?
आता दादांनी परवा जाहीर केलं की आम्ही महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकार हे प्रत्येक हार्वेस्टरला 25,000 रुपये अनुदान देणार.
ओके.
अनुदान म्हणजे त्याचं व्याजही नाही, परतफेडही नाही, काय नाही, त्यांना ते फ्री झालं.
Direct benefit,
आणि शिवाय कारखाना त्यांना बिनव्याजी कर्ज देणार, बिनव्याजी ऍडव्हान्स देणार, 25,000 रुपये बिनव्याजी ऍडव्हान्स देणार.
बिनव्याजी ऍडव्हान्स देणार. ओके. बर.
म्हणजे असं त्यांना मदत दिली आपण. तर गेल्या 2 वर्षापासून लातूरचा मांजरा कारखाना, मांजरा साखर कारखाना 100% हार्वेस्टरने एजंटी करतात, हार्वेस्टिंग करतात.
हा, हार्वेस्टर होत चला. हो, सांगितलं त्यांनी ते.
आणि हार्वेस्टरला आमच्याकडे एक आणखी चांगली बाब झाली आहे की आम्ही जो मागच्या वर्षी त्या 2 वर्षामध्ये टेपलर उभा केला, म्हणजे हार्वेस्टरचा माल भरून आलेले काय ट्रेलर असतात, ट्रक असतात, ते पटकन एक आमचे 2, 3 ते 4 मिनिटात संपतं लगेच.
ओके. ओके.
ट्रेलर आला, आपण ते ब्रिज केले, ब्रिजवर पुढे जातो.
तुमची वेळेची बचत होते, तिथे पैशाची बचत होते आणि पटदिशी क्विकनेस तुम्हाला साखर उत्पादन करण्यामध्ये मदत होते आणि त्यामुळे तुमचं टनेजही आणि सरासरी म्हणजे रिकव्हरी वाढत असेल.
आणि हा काळाच्या ओघामध्ये आता मजुराची टंचाई भासणार आहे.
हा विषय तुम्ही सुचवता इकडे, म्हणजे टेक्नॉलॉजी.
आपण प्रगतीच्या दिशेने चाललोय, यांत्रिकरणाच्या दिशेने चाललोय, त्यामुळे हार्वेस्टरला पर्याय नाही आता. त्यामुळे 100% 2-3 वर्षामध्ये 100% हार्वेस्टिंग हार्वेस्टर मशीन होणार.
बसवावंच लागणार आहे.
होणार.
तंत्रज्ञान ही काळाची गरज झालेली आहे आणि राज्याचे उपमुख्यमंत्री ब वर्गातून निवडून आलेले आहेत.
हो हो हो,
त्यांच्या मदतीनं आपण या कारखान्याला रोल मॉडेल, तंत्रज्ञानाचा रोल मॉडेल करण्याच्या दिशेने आपली पावलं आहेत.
100 निश्चित निश्चित. येस येस,
धन्यवाद. आपण प्रगती चळवळ युट्यूब चॅनलशी बोललात.
ओके,
आपल्या ह्या व्यस्त जे आज निकालाचा विषय आहे त्याच्यातनं आपल्याला एक 5 ते 10 मिनिटं आपण दिले, त्याबद्दल आभार आहे तुमचा.
धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.